Preview.
जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे 68 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर होऊन जे काही सामाजिक विकास कामासंदर्भामध्ये आज उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे, त्या संदर्भात आपण थेट आज माजी राज्यमंत्री बदामराव पंडित आबा हे या उद्घाटनस्थळी उपस्थित आहेत. आपण थेट त्यांच्याशी या ठिकाणी दोन गोष्टी या ठिकाणी बोलणार आहोत.
राजा राजा तू सांग व्यवस्थित सांग, सांगू द्या
राजा,
नमस्कार आबा.
त्याला व्यवस्थित सांग.
आज या ठिकाणी 68 लक्ष रुपयाच्या कामाचा शुभारंभ मादळमोही या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये कुंभारवाडी ते मादळमोही,
नाही नाही, बदनारवाडी.
मादळमोही ते बुधनरवाडी
मादळमोही ते बुधनरवाडी, तसंच या ठिकाणी दलित वस्तीचं रस्त्याचं उद्घाटन, तसंच स्मशानभूमी व
स्मशानभूमी, light express feeder.
Light express feeder असे सर्व मिळून 68 लक्ष रुपयाचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. नुसता भूमिपूजनच नाही तर प्रत्यक्षात कामाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आमच्या मादळमोहीचे नेते बाप्पासाहेबजी तळेकर यांच्या अथक प्रयत्नांमध्ये हा सर्व निधी त्यांना मिळालेला आहे.
आबा, या ठिकाणी आम्हाला तुम्हाला एक आवर्जून विचारायचं आहे की आत्ता सध्या आपण रनिंग आमदार नसतानाही मादळमोही जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे काही विकास कामाचा तुम्ही या ठिकाणी इतका मोठा निधी आणला, तो कसा आणि कुठल्या माध्यमाने आणला हे थोडं सांगा.
या ठिकाणी गेल्या वर्षी आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर आपले पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे सदस्य जास्तीत जास्त निवडून आले आणि आपल्या प्रयत्नानं आमच्या तालुक्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या ताब्यात आपण शिवसेनेतर्फे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दिलेली आहे आणि त्यामुळं त्यांना आपल्या त्याची फेड म्हणून आपल्या DPTCच्या मीटिंगमधून आणि इतर हेडमधून त्यांनी गेवराई तालुक्याला जास्तीत जास्त निधी दिलेला आहे आणि त्यामधूनच या मादळमोहीमध्ये जास्तीत जास्त निधी आणण्याला आम्हाला यश आलेलं आहे.
धन्यवाद आबा. आता मादळमोहीचे युवा नेते सन्माननीय राजाभाऊजी तळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या राजाभाऊ तळेकर यांना या ठिकाणी दोन गोष्टी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. राजाभाऊ, आपण या ठिकाणी आज युवा नेता म्हणून, युवा कार्यकर्ता म्हणून आज शिवसेनेच्या माध्यमाने मादळमोही सर्कलमध्ये एक चांगल्या प्रकारे कार्य करत आहात. आज जो 68 लक्ष रुपयाचा निधी मादळमोही गावामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमाने किंवा जिल्हा परिषद सर्कलच्या माध्यमाने या ठिकाणी आज तुम्ही आणलेला आहे, तर तुम्ही कुठल्या कुठल्या कामावर या ठिकाणी फोकस करणार आहात?
पहिली गोष्ट, मी युवा नेता नसून एक आबाचा सामान्य कार्यकर्ता आहे आणि आबाच्या दादाच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपण भरपूर काही कामं करणार आहोत. माझ्या आई जिल्हा परिषद सदस्य कमलबाई बाप्पासाहेब तळेकर या आहेत, यांच्या माध्यमातून आणि माझ्या वडील बाप्पासाहेब तळेकर मादळमोही ग्रामपंचायत अंतर्गत जे काय कामं सर्कलमध्ये होत आहेत तर ते आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून करत आहोत. DPTCतून आपण मादळमोही बुधनेरवाडी या रस्त्यासाठी 20 लक्ष रुपये आणले. परत वंजरवाडी या गावामध्ये 25-15मधून सिमेंट रस्ता 10 लक्ष रुपयाचा आणला आणि मादळमोहीच्या पाणी पुरवठा विहिरीवर आपण गावठाणची लाईट नेली, त्याला एक्सप्रेस फिटर म्हणून नाव दिलेलं आहे, ते 19 लक्ष रुपयाचं आहे. त्याच्या माध्यमातून मादळमोहीत जो पाणी असतानाही पाण्याचा तुटवडा असायचा, त्या तुटवड्यात इथून पुढे तुटवडा होणार नाही. आणि परत दलित वस्तीचे आपण 9 लाख रुपये 3-3 लक्ष रुपयाचे 3 रस्ते करणार आहोत आणि स्मशानभूमी एक 10 लाख रुपयांची आहे.
तालुक्यामध्ये माजी राज्यमंत्री बदामराव पंडितकडे यांच्याकडं तालुका अक्षरशः एक विकासाभिमुख नेतृत्व म्हणून बघतोय. आणि दुसरी गोष्ट, मादळमोही सर्कल जिल्हा परिषद सर्कलमध्ये बाप्पासाहेब तळेकर आणि आपल्या मातोश्री कमलताई बाप्पासाहेब तळेकर यांच्याकडं या परिसरामध्ये विकास कामाच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडे बघितलं जातं. तुम्ही त्यांचे चिरंजीव म्हणून तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी आज या विकास कामावर लक्ष देणार आहे?
प्रामाणिकपणे काम करण्याची तयारी आहे. इथून पुढं जे पण काम होतील, मागं जे कामं झालेत ते पण प्रामाणिकपणे केलेत, आज पण प्रामाणिक आहोत, उद्या पण प्रामाणिकच आहोत आणि प्रामाणिकपणे काम करून घेण्याची आमची तयारी. नक्कीच चांगले आणि चांगल्या प्रतीचे कामं आबाच्या दादाच्या आशीर्वादाने आम्ही करणार आहोत.
भविष्यामध्ये लवकरच आता विधानसभा होऊ घातलेली आहे. विधानसभेमध्ये आता विक्रमी मताने आमदार बदामराव पंडित या नावाला तुम्ही कितपत सहकार्य आणि कशा पद्धतीने सहकार्य करणार आहे?
आबा तर 100% आमदार होणारच आहेत. दुसरे जे लोक आहेत त्यांचं तुम्हाला काम माहिती आहे. कामाच्या माध्यमातून नक्कीच आबा चांगल्या मताने निवडून येणार आहेत. त्यांच्यासोबत आम्ही तन मन धनाने सगळ्याच पद्धतीने मादळमोही मादळमोही कर आणि मादळमोही सर्कल हे खंबीरपणे उभं राहण्याची तयारी आम्ही ठेवत आहोत.
धन्यवाद. आज मादळमोही गावामध्ये 68 लक्ष रुपयाचा या विकास कामा निधीचा या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी आदरणीय माजी राज्यमंत्री बदामरावजी पंडित आबा यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी आता नुकतंच या ठिकाणी स्मशानभूमीचं आणि या ठिकाणी दलित वस्ती रोडचं या ठिकाणी उद्घाटन अधिकृतपणे झाल्याचं असं पेवर ब्लॉक सहित असं या ठिकाणी आदरणीय बदामराव पंडित आबा यांनी या ठिकाणी घोषित केलेलं आहे.
स्मशानभूमी, दलित वस्ती, लेबर ब्लॉक.
धन्यवाद.